नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहराला तसेच साक्री तालुक्यातील अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या सिमेंट काँक्रीटचे अस्त्रीकरण करण्यात येत असून याबाबत नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आमदार राम भदाणे यांनी याबाबत मागणी केली होती. या मागणीला अक्कलपाडा बचाव कृती समितीने विरोध केला असून अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या सिमेंट काँक्रीटच्या अस्त्रीकरणामुळे या भागातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. हे काम पूर्ण झाल्यास शेतातील विहिरींना पाणी मिळणार नसून यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार असल्याची प्रतिक्रिया कृती समितीने व्यक्त केली आहे. अक्कलपाडा बचाव कृती समितीने अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या सिमेंट काँक्रीटच्या अस्त्रीकरणाला विरोध करीत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
विद्यमान धुळे ग्रामीण विधानसभा आमदार श्री राघवेंद्र भदाणे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्याच्या अस्तरीकरणासंदर्भात, काँक्रिटीकरण संदर्भात जी काही मागणी केलेली आहे, त्या मागणीच्या विरोधात आज अक्कलपाडा संघर्ष समितीतर्फे सर्व शेतकरी आम्ही जमलेलो आहोत. यासंबंधीच्या धोरणाचा विरोध करण्यासाठी आज आम्ही माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करणार आहोत. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जो मुख्यमंत्री सचिवालय कक्ष आहे त्या ठिकाणी आम्ही आज निवेदन देणार आहोत.
काय नेमकी मागणी काय, काय विषय काय?
अक्कलपाडा डावा कालवा उजवा कालवा धरणाच्या कालव्यांचं जर अस्तरीकरण आणि काँक्रिटीकरण जर झालं म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी जे आहे ते सिमेंटचा लेअर टाकला जाणार आहे, एक अस्तर बिछावलं जाणार आहे. त्याच्यामुळे जे काही पाण्याचं नैसर्गिकरित्या पाणी जे जमिनीत मुरतं ते मुरणार नाही आणि ज्या आमच्या विहिरी उन्हाळ्यात ज्या मे जून महिन्यापर्यंत चालायला पाहिजे त्या चालणार नाहीत. म्हणजे पर्यायाने जे आहे ते शेतकऱ्यांची जी शेती या निर्णयाने उद्ध्वस्त होणार आहे, म्हणून या धोरणाचा आम्ही आज विरोध करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.